इंद्रानं आणि घेऊन निघाला. एवढ्यात देवर्षी नारद मुनी आले हे, आणि त्यांनी बघितलं इंद्र घेऊन चाललंय या कयाधूला. त्याला थांबवलं, म्हणाले अरे हे काय करतोयस, काय काय करतो म्हणजे काय, हा उन्मत्त हिरण्यकशिपू जनतेचा छळ करतोय, भक्तांचा छळ करतो, नव्हे तर देवतांना सुद्धा ही त्रस्त करून सोडलं यानं, याची हीच खरी संपत्ती आहे म्हणाला. याला जागेवर आणायला हाच खरा उपाय आहे. तो म्हणाला हा उपाय तुझ्याला तुला शोभत नाही, हे असं करायचं नसतं, हे असं करू नकोस, हिला माझ्याकडं दे. आणि तिला बरोबर घेतलं देवर्षींनी आणि आपल्या आश्रमापर्यंत ते गेले. त्या कालावधीमध्ये त्या क्षणाला ही कयाधू काय होती, गर्भवती होती. आणि जेव्हा ही कयाधू तिकडं गेली तेव्हा कोणाच्या सानिध्यात गेली, देवर्षी नारद मुनींच्या. आणि नारद मुनी हे कसे आहेत, एक क्षणभर तरी कुठं थांबणारे आहेत का? नित्यानं श्रीमन्नारायण नारायण नारायण हे चिंतन त्यांचं चालूच आहे, स्मरण चालू आहे. आणि भगवंताबद्दलच्या सगळ्या गोष्टी, भगवंताबद्दलचे सगळे विचार त्या कयाधूला ऐकायला मिळत आहेत, श्रवण करायला मिळत आहेत. आणि हे ती श्रवण करत असताना ते विचार अंतर्यामी जो आतमध्ये वावरतोय उदरामध्ये गर्भाच्या अवस्थेमध्ये, त्या गर्भाला मिळत आहेत. मनुष्य जीवनामध्ये जन्माला आल्यापासून नवपत्र्याच्या घरापर्यंत ग्रामपंचायतीनं बांधलेल्या म्हणजे मशानभूमी तिथं जाईपर्यंत सोळा संस्कार आहेत. किती? सोळा संस्कार आहेत मनुष्य जन्माला. त्या संस्कारामध्ये गर्भसंस्कार हा एक अतिउत्तम संस्कार आहे. हे तो संस्कार आता सगळी फोटोबाजी, हे त्यामुळे ते सगळं मागं पडत चालले आहेत. म्हणून देव, धर्म आणि राष्ट्र हे महत्वाचं आहे. अगोदरपासून सांगत आलो, ते संस्कार त्या क्षणाला झाले तर त्या आतमध्ये असणाऱ्या गर्भावर ते पोचणार आहेत. त्या कालावधीमध्ये आपापल्या घरामध्ये आपली मुलगी असो, आपल्याकडे त्या क्षणाला ती आली असेल त्या कालावधीकरिता, तर किंवा आपल्या घरात आपली सूनबाई असो, कोणी असेल तिला त्या क्षणाला देवाबद्दलचं जेवढं सांगता येईल, देवाबद्दलचं जेवढं ऐकवता येईल तेवढं ऐकवा. काही काम नसेल तेव्हा देवाबद्दलचं हे कर्ण पिशाच्य बाजूला टाका, ह्याच्यातलं सगळं गडबड. मग आता काही बघा हो, विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. भल्या भल्यांना चांगल्या चांगल्या पीएच डी मिळवलेल्या ना, ह्या कुठं जायचं काय खोलायचं ते कळत नाही. पण दोन वर्षाचं मूल सांगतं बाबा इकडं आहे हो ते, आपोआप दाखवतं. का? कारण त्या अवस्थेमध्ये आईनं ते बघितलेलं होतं आणि ते विचार आतमध्ये रुजलेले होते, ते शिकवायचे अगोदरच. त्या सगळ्या चिंतनाचा फरक इकडं पडला आणि त्या गर्भावरती संस्कार झाले आणि त्यातही त्यानंही चिंतन चालू केलं, ते भगवत चिंतन, विष्णू स्मरण केलं, श्रीमन्नारायण. काही कालावधीनंतर त्या कयाधूला आणून त्यांच्या ताब्यात दिलं. निसर्ग नियमानुसार कयाधूला नऊ महिने नऊ मास नऊ घटका नऊ पळ या पद्धतीनं तिला प्रसूती कालावधी आली. तिनं एका चांगल्या शिशुला म्हणजे बालकाला जन्म दिला. त्याचा सगळा थाटामाटात बारसा झाला, नाव झालं प्रल्हाद. आणि तो प्रल्हाद हळूहळू मोठा होऊ लागला. तेव्हा आता आता किती वर्षाचा झालाय हो? पंचवर्षी प्रल्हाद वया झाली. किती वर्षाचा झाला? पाच वर्षाचा झालाय. पंचवर्षी प्रल्हाद वया झाली, पिता शाळी माझारी तया झाली, पिता शाळी माझारी तया झाली. पंचवर्षी पाच वर्षाचा प्रल्हाद झाला आणि बापानं शाळेत म्हणजे गुरुकुलामध्ये त्याला पाठवलं. गुरु ही शिकविती कौतुके त्यास न्याये, गुरु ही शिकविती कौतुके त्यास न्याये, पिता शाळी माझारी तया झाली, पिता शाळी माझारी तया झाली, पिता शाळी माझारी तया झाली. पंचवर्षी पाच वर्षाचा झाला, त्याला शाळेत घातलं आणि गुरुजींना त्याला शिकवायला सांगितलं. आता या दैत्याचीच शाळा, ज्याचं राज्य त्याचं शिक्षण. त्यानं त्याला शिकवण्याचा प्रयत्न केला आणि एक दिवस प्रल्हाद गुरुकुलातून घरी आला. आनंदानं बापानं त्याला जवळ घेतलं आणि बापानं विचारलं, बाळा कसं काय चाललंय शिक्षणाचं?
तुला आवडतं की नाही, काय काय शिकवलं? काय काय शिकवलं ते त्याने सांगितलं नाही, पण काय आवडतं हे त्याने सांगितलं. तो आपल्या वडिलांना सांगतोय की मला आवडलं एकच, मला भगवत चिंतन आवडतं, त्या नारायणाचं नाम आवडतं. एवढं प्रल्हाद बोलला आणि नारायण हे नाव फक्त हिरण्यकशिपून ऐकलं आणि लगेच बुलावा पाठवला. कोणाला? गुरुजींना. या म्हणाले इकडे या, तुम्हाला सांगितलं काय आणि ह्याला काय? ते म्हणाले ह्याला आम्ही बरंच काही शिकवण्याचा प्रयत्न केला पण हा काही ऐकण्याच्या भानगडीत नाही. तेव्हा ते म्हणाले ठीक आहे, अजूनही त्याला संधी देऊया, आता परत घेऊन चला. त्याला परत पाठवलं. आता तो वय वर्ष आठ झाली आहेत आणि आठ वर्षानंतर गुरुकुलातून परत आला आणि परत विचारलं, तेव्हाही त्यानं तेच उत्तर दिलं. त्याबरोबर हिरण्यकश्यपू खवळला आणि तो म्हणाला माझ्या राज्यामध्ये नारायण नामाला काय आहे, बंदी आहे आणि माझाच पोर माझ्या समोर हे नाव घेतोय, हे कितपत योग्य आहे? तेव्हा त्यानं फरमान सोडलं. काय फरमान सोडलं सोडलं तो सांगतोय ऐका की याला काय करा, याला असा याचा छळ करा की यानं आपलं हे सगळं विधान बदललं पाहिजे. गजा पायी तुडविला, काय खूप प्रयत्न केले, सगळ्यांना माहीत आहे ही गोष्ट, पण मुख्य मुख्य गोष्टींना स्पर्श करून आपण पुढे चाललोय. गजा पायी तुडविला, त्याला गजाच्या पायी नेऊन ठेवलं, बांधून आडवा केला आणि मदमस्त असा हत्ती सोडला. तो बेधुंद झाला होता, त्याला काही कळत नव्हतं. तो हत्ती धावत आला, हा मात्र हात जोडून श्रीमन्नारायण नारायण चालू आहे. अशा अवस्थेमध्ये तो हत्ती धावत आला. तो हत्ती तिथं आला आणि तिथं स्थगित झाला. त्या हत्तीनं आपली सोंड काय केलं, त्याला लावून तो चाटायला लागला. अरे म्हणला हा काय प्रकार, हे काय? त्याबरोबर तो म्हणतो की हे चुकीचं आहे. अग्निकुंडा माझी घातला, नेऊन अग्निकुंडामध्ये सुद्धा घातला. गजा पायी तुडविला, अग्निकुंडा माझी घातिला, पाषाण बांधून बुडविला, जळा माझी. त्याच्या पोटी पाषाण बांधला आणि जळात नेऊन म्हणजे पाण्यात बुडवला सुद्धा, तरी सुद्धा तो मेला नाही. अग्निकुंडात घातला तरी सुद्धा मेला नाही. अग्निकुंडात घालताना कोण बसली होती? आत्या. ती म्हणाली, दादा काय भीतोय, हा तुझा शत्रू निघाला ना, मी याला संपवते. नाव काय? होलिका. मला अग्नीची भीती नाही, मी संपवते म्हणाले आणि त्याला घेतला ये आणि स्वतःच्या भाच्याला मांडीवर घेऊन ती चितेवर बसली आणि जाळ पेटवला. पण जिला अग्नीपासून भीती नव्हती ती सुद्धा त्यात खाक झाली, तो तसाच राहिला. कारण काय? नामस्मरण, दया, याद. त्याला त्याची याद होती, त्याची आठवण होती, तो नित्यानं ते करत होता. मग या सगळ्या गोष्टी करून सुद्धा नमरे नमरे यास्तव, त्याला उंच गिरीवर घेऊन गेले. नमरे यास्तव नेला उंच शिखरी, त्याला उंच शिखरावर घेऊन गेले आणि कडे लोट केला, तरी सुद्धा तो जगला. आणि तरी त्यानं नामस्मरण नारायण नाम बंद केलं नाही. आता हा असा मरत नाही म्हणून शेवटी त्यानं मग प्रार्थुनिया प्रियेसी, शेवटी सगळे उपाय संपले म्हणून या हिरण्यकश्यपून आपल्या बायकोला बोलावलं आणि बायकोला सांगतोय, ऐकलं का? अगं हा कार्टा माझा वैरी निघालाय, माझ्या आज्ञेच्या पलीकडे हा वर्तन करतोय, याला सगळे उपाय करून मारण्याचे सगळे उपाय करून बघितले, हा मरत नाहीये. आता याला मारण्याचा एकच उपाय आहे की तो उपाय तुला करायचा आहे, करशील ना? ती धर्मपत्नी होती, कयाधू म्हणतात तिला. नवऱ्याची आज्ञा मोडणारी नव्हती. स्वतःच्या उदरामध्ये ज्याला नऊ महिने सांभाळलं त्या पोराला मारायचा प्रयत्न तिला करायचा होता किंवा <laughs> तेव्हा तिनं त्या हिरण्यकश्यपूला सांगितलं, ठीक आहे बोला काय करू. त्याने सांगितलं एकच करायचं आहे. सेवकाकडं बघितलं, तो सेवक समोर आला आणि हातातील ते भरलेलं विषाचं पात्र समोर केलं आणि ते तिनं जहाल असं विष बघितलं आणि तिचं हृदय द्रवलं. कोणत्या आईनं स्वतःच्या मुलाला विष पाजावं आणि मारावं, काय अभागी आहे मी, हा विचार तिच्या अंतर्यामी आला आणि ती सहज म्हणाली, ज्या हाते तुझ दूध पाजिले बाळा, ज्या हाते तुझ दूध पाजिले, ज्या हाते तुझ, ज्या हाते तुझ दूध पाजिले, लेवविली आभरणे. बाळा, मी तुला जन्म दिल्यापासून तुला हवं नको तुझे लडीबाळ पुरवण्याकरिता आई म्हणून एक मातृत्व माझ्या अंतर्यामी जागृत झालं. त्या क्षणापासून मी तुझ्यासाठी जगलेले. माझ्या बाळाला हा अलंकार फार आवडेल, माझ्या बाळाला हा अलंकार परिधान केल्यानंतर माझा बाळ किती सुंदर दिसेल, म्हणून तो मी सहज खरेदी केला. मी आणण्याचा हट्टास केला प्राणनाथांकडं. प्रत्येक वस्त्र अलंकार तुला शोभिवंत मिळेल याच्याकरिता अट्टहास केला आणि तो पुरविला. ज्या हाते तुझ दूध पाजिले, ज्या हाते तुझ दूध पाजिले, लेवविली आभरणे बाळा, लेवविली आभरणे. बाळा, अनेक अलंकार तुला परिधान करण्यासाठी आणून दिले, पण काय ही कर्मगती आहे, काय दैवगती आहे. लेवविली आभरणे बाळा, लेवविली आभरणे. कर्मगती ही अघटित न्यारी, कर्मगती ही अघटित या त्या ती तुझ मरणे.
त्या हाती तुझ मरणे बाळ, त्या हा हे बाळा माफ कर या तुझ्या आईला. समोर उभा आहे तो प्रल्हाद हात जोडून, आई आई काय रडतेस ग? डोळ्यातील अश्रू घळघळ घळघळ वाहत आहेत. आई मी काही चुकीचं वर्तन केलं का ग? आई आई तू श्रवण केलेलं मीही श्रवण केलं. आई तुझ्याकडून मिळालेलं बोधामृत मी फक्त, आणि तेच ज्ञान ज्याचं मला झालं त्या भगवंताला मी आपलंसं करण्याचा प्रयत्न करतो. आई काय रडू नको ग. तो त्या बाळाला काय सांगणार आहे ती? पण कर्मगती अघटित त्या हाती, माझ्या हातानं मी तुला विष पाजते असं सांगेल का ती? नाही. तिनं जवळ घेतलं आणि तो विषाचा प्याला त्याच्या मुखाला लावला. पण आई मला नित्यानं दूध पाजते, ते अमृत आहे. आई देते ते अमृत आहे माझ्यासाठी, ती संजीवनी असते माझ्यासाठी, मला आनंद असतो त्याच्यात. त्या बाळानं ते दूध समजून घटाघट विष प्याला आणि त्याही अवस्थेमध्ये त्या बाळाला बघून दुःखाश्रू वाहणारी कयाधू आनंदाश्रू वाहते आणि त्या बाळाकडे बघत हातामधला बाळ अजूनही माझ्याकडे पाहतोय, पण हळूहळू हळू मंद गतीनं आपले नेत्र बंद करेल आणि सहज त्याच्या अधीन होईल, याची एक खंत तिच्या अंतर्यामी आहे. कर्मगती अघटित त्या हाती तुझ मरण बाळका, त्या हाती तुझ मरणे, त्या हाती तुझ मरणे. तिथंही त्या प्रल्हादाला काही झालं नाही हे बघून शेवटी क्रोधानं खवळलेला तो हिरण्यकश्यपू आता म्हणाला, ए कार्ट्या, जो नारायण तुझा आहे प्रत्येक जळी स्थळी काष्टी पाषाणी म्हणतोयस ना, भूजल तेज समीरख रविशशी काष्टादिकी असे भरता, स्थिर चल व्यापुनी अवघे तो जगदात्मा दशांगुळे एवढा. हे तो इकडं तिकडं सर्वत्र आहे, तर तुझा तो नारायण या खांबात आहे का? एवढं त्यानं विचारलं, त्यावरून तो म्हणाला, बाबा हे, काय म्हणताय, चुकीचं बोलताय तुम्ही. तो सांगतोय, दुर्जन सातो भुजंग सातो खवळुनी दुर्जन बोले कोठे तो वसे. दुर्जन सातो बोले कोठे तो वसे. प्रल्हाद म्हणे खचितई बाबा जगतामध्ये वसे. करुणी.